नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दुसरा व्हिडिओ पाहूयात. इयत्ता नववीसाठी सांख्यिकी या प्रकरणावरील सराव संच सात पॉईंट पाच मधील आता पाहूयात आपण स्टार केलेले गणित. चला तर मग पाहूयात आपण स्टार केलेले गणित कोणतं आहे. येस, आपण सातवं आणि नववं गणित पाहिलं आहे. आता आपण अकरावा क्रमांकाचं गणित पाहूयात. एका वर्गात चाळीस विद्यार्थी असून त्यापैकी पंधरा मुलगे आहेत. एका परीक्षेत मुलग्यांना मिळवलेल्या गुणांचा मध्य तेहतीस व मुलींच्या गुणांचा मध्य पस्तीस आहे. त्यावरून वर्गातील एकूण विद्यार्थ्यांचा मिळालेल्या गुणांचा मध्य काढायचा आहे. आता ओव्हरऑल सगळ्या मुलांचा आपल्याला काय काढायचं आहे, मध्य काढायचा आहे. दिलेलं काय काय आहे, एकूण विद्यार्थी आहेत चाळीस आणि चाळीस पैकी मुलगे म्हणजे मुलांची संख्या आहे पंधरा. मग चाळीस मधून पंधरा गेले म्हणजे किती राहिले, पंचवीस. याचा अर्थ पंचवीस मुली आहेत. आता मुलग्यांच्या गुणांचा मध्य दिलेला आहे तेहतीस व मुलींच्या गुणांचा मध्य पस्तीस आहे. सर्वप्रथम आपण मुलांच्या गुणांच्या मध्यावरून आपण मुलांच्या गुणांची बेरीज किती होते, सगळ्या मुलांचे जे पंधरा मुलं आहेत त्या पंधरा मुलांना किती गुण मिळाले आहेत एकूण, या एकूण गुणांची आपण बेरीज काढण्यासाठी पाहूयात आपण सूत्राचा वापर करूयात. या ठिकाणी पहा, एकूण विद्यार्थी चाळीस, त्यापैकी मुलांची संख्या आहे पंधरा. जर चाळीस मधून पंधरा गेले तर पंचवीस मुली राहिल्या आणि मुलगे मुलांच्या गुणांचा मध्य तेहतीस आहे. मग आपल्याला सूत्र माहिती आहे. आधी आपण या पंधरा मुलांना एकूण जे पंधरा विद्यार्थी आहेत त्या पंधरा मुलांच्या गुणांची बेरीज काढूयात आणि ते काढण्यासाठी आपल्याला सूत्र वापरायचं आहे. मध्य बरोबर पंधरा मुलांच्या गुणांची बेरीज पंधरा मुलांच्या गुणांची बेरीज गुणांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक म्हणजेच एकूण विद्यार्थी आहेत पंधरा, एकूण मुले मुलांची संख्या. अशा पद्धतीने आपल्याला सूत्र तयार झालेलं आहे. आता इथं आपल्याला मध्य दिलेला आहे मुलांच्या गुणांचा, किती मध्य आहे इकडं वरच्या बाजूला पाहूयात. गुणांचा मध्य मध्य आहे तेहतीस बरोबर. एकूण मुले आहेत पंधरा आणि वरती आपल्याला त्या सर्व पंधरा विद्यार्थ्यांच्या गुणांची बेरीज, पंधरा विद्यार्थ्यांच्या गुणांची बेरीज बेरीज. आता पंधरा भागिले आहेत उजवीकडं, ते डावीकडं आले तर तेहतीसला गुणिले होतील, म्हणजेच आपल्याला पंधरा मुलांच्या गुणांची बेरीज बरोबर, म्हणून पंधरा मुलांच्या गुणांची बेरीज, पंधरा मुलांची गुणांची बेरीज गुणांची बेरीज बरोबर तेहतीस गुणिले पंधरा, तेहतीस गुणिले पंधरा. करूयात आपण गुणाकार. आता पंधरा त्रिक पंचेचाळीस, हातचे आले चार, पंधरा त्रिक पंचा पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास. म्हणजे याचा अर्थ पंधरा मुलांना एकूण सगळी बेरीज त्यांची चारशे पंच्याण्णव आली आहे. आता मुलींच्या गुणांची बेरीज काढूयात. म्हणून आता इथं सूत्र न लिहिता डायरेक्ट म्हणूयात, किती मुली आहेत? पंचवीस. पंचवीस मुलींच्या पंचवीस मुलींच्या गुणांची बेरीज, पंचवीस मुलींच्या गुणांची बेरीज बरोबर पंचवीस गुणिले त्यांचा मध्य दिलेला आहे पस्तीस, थर्टी फाईव्ह. पंचवीस पाच एकशे पंचवीस, हातचे आले बारा आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, हे बारा आणि हे पंच्याहत्तर गुणिले पाच आणि दोन सात, सात आणि एक आठ, म्हणजे आठशे पंच्याहत्तर मुलींच्या गुणांची बेरीज आली आहे. आता विचारले काय आपल्याला, एकूण विद्यार्थ्यांच्या गुणांचा मध्य काढा, म्हणजे पंधरा मुलांच्या गुणांची बेरीज अधिक पंचवीस मुलांच्या गुणांची मुलींच्या गुणांची बेरीज, या दोघांची एकूण चाळीस विद्यार्थी जे आहेत, चाळीस विद्यार्थ्यांच्या गुणांची बेरीज चाळीस विद्यार्थी यांच्या गुणांची बेरीज बरोबर मुलांची चारशे पंच्याण्णव अधिक आठशे पंच्याहत्तर बरोबर चारशे इकडं बाजूला घेऊयात आपण चारशे पंच्याण्णव अधिक आठशे पंच्याहत्तर, दोघांची बेरीज पाच आणि पाच दहा, हातचा आला एक, नऊ एक दहा आणि सात सतरा, हातचा आला एक, आठ आणि चार बारा आणि एक तेरा, म्हणजे तेराशे सत्तर एकूण बेरीज आली आहे. पंधरा मुलांच्या गुणांची बेरीज अधिक पंचवीस मुलांच्या गुणांची बेरीज मुलींच्या त्यांची बेरीज आली आहे तेराशे सत्तर. मग आपल्याला सूत्र जे वापरायचं आहे ते सूत्र काय आहे, त्या गुणांचा मध्य बरोबर आता आपल्याला नवीन मध्य जो मिळणार आहे तो कसा मिळेल, सर्व मुलांच्या गुणांची बेरीज तेराशे सत्तर भागिले सर्व मुलांची संख्या म्हणजे एकूण मुले आहेत चाळीस. लक्षात ठेवा, आता एकूण प्राप्तांकांची बेरीज भागिले एकूण प्राप्तांक, बेरीज तर राहिले आहेत तेराशे सत्तर भागिले एकूण विद्यार्थी आहेत चाळीस, शून्याला शून्य गेला, चार एक चार, चार त्रिक बारा, खाली राहिला एक, चार चोक सोळा, खाली राहिला एक, वरून घेतला शून्य पॉईंट आला, चार दुने आठ, खाली राहिले दोन, चार पंचे वीस, म्हणजे या ठिकाणी चौतीस पॉईंट पंचवीस हा विद्यार्थ्यांच्या एकूण गुणांचा मध्य आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो असे जे स्टार केलेले प्रश्न असतात हे प्रश्न आपण अशा पद्धतीने सहज सोडवता येतात. परत एकदा पाहूयात आपण गणित काय दिलं होतं. एका वर्गात चाळीस विद्यार्थी असून त्यापैकी पंधरा मुलगे आहेत. एका परीक्षेत मुलग्यांना मिळालेल्या गुणांचा मध्य तेहतीस व मुलींच्या गुणांचा मध्य पस्तीस आहे. यावरून वर्गातील एकूण विद्यार्थ्यांना मिळालेल्या गुणांचा मध्य काढा. आता एकूण विद्यार्थ्यांच्या गुणांचा मध्य किती आलेला आहे, चौतीस पॉईंट पंचवीस हा एकूण गुणांचा विद्यार्थ्यांचा मध्य आला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो यानंतर आपण भेटूयात नवीन नवीन व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये. कुठेही जाऊ नका, म्हणा गणित झाले रे सोपे.